कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
करताय ओनली ओनली ओमदादा तुम्हाला?
तडीपार करतो आम्ही. हो, तडीपार. ओनली ओम दादा.
धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे तुम्हाला, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील?
अर्चनाताई पाटील.
का? धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील. साहेब, तुमचं मत काय?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. नमस्कार, कर्मदंड मराठी वर्त स्पॉट बातमीमध्ये म्हणजे थोडक्यात ग्राउंड रिपोर्टमध्ये आता आपण आहोत उमरग्या तालुक्यातील केसरजवळगा येथे. म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर वसलेलं महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील शेवटचं गाव म्हणजेच केसरजवळगा. या केसरजवळग्यामध्ये आज आपण जनतेचा कौल जाणून घेणार आहोत, जनतेचा मत जाणून घेणार आहोत की सध्या लोकसभा निवडणुका ज्या चालू आहेत त्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेकडून आपण धाराशिव जिल्ह्याचा खासदार कोण या कर्मदंडच्या माध्यमातून होणाऱ्या प्रसारित बातमीसाठी आपण जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. कर्मदंड मराठी वर्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. मी संपादक रामलिंग पुराणे, कॅमेरामन हुसेन नुरशिके साथ. देशभरात लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता आपण आहोत उमरग्या तालुक्यातील केसरजवळगा येथे. केसरजवळगा म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर वसलेलं धाराशिव जिल्ह्यातलं एक शेवटचं गाव म्हणजे केसरजवळगा. आणि या गावाची मतदारसंख्या जवळपास 3800 मतदारसंख्या म्हणजे 3800 मतदारसंख्या आहे. आणि गेल्या वेळेस जो ग्रामपंचायतीची निवडणुका झाल्या त्यामध्ये जवळपास 2600-2700 मतदान झालेलं होतं, म्हणजे 70-72% मतदान या ठिकाणाहून झालेलं होतं. आता त्याच पार्श्वभूमीवर आता आपण या महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर वसलेल्या धाराशिव जिल्ह्यातल्या शेवटच्या गावात आपण आता आहोत. कर्मदंडच्या माध्यमातून आपण जनमत जाणून घेणार आहोत. धाराशिव जिल्ह्यासाठी म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी आपल्याला कोणता खासदार हवा आहे?
धाराशिव जिल्ह्यासाठी आम्हाला ओमराजे निंबाळकर खासदार हवेत.
का तुम्हाला ओमराजे निंबाळकर, अर्चनाताई पाटील का नको?
अर्चनाताई पाटील जरी आपल्या भगिनीसारख्या असल्या तरी त्यांचे नेते आपल्याला पसंत नाहीत.
आणखीन कोणाला?
तुमचं मत काय?
आमचं म्हणणं आहे ओमराजे निंबाळकर खासदार खासदार हवे. पण मी वैयक्तिक पुण्याला होतो की तेव्हा मी ओमराजे निंबाळकरांना फोन केलेलं होतं, त्यांनी उचलले नव्हते. नंतर ना 2 तासांनी त्यांनी मला वैयक्तिक फोन केलेले होते, म्हणून मला त्यांचं आवडलेलं आहे सगळं काम.
म्हणजे काय कामानिमित्त फोन केला होता तुम्ही?
आमचं वैयक्तिक होतं की गावाचं आमच्या मंडळासाठी माझं काम होतं, मी वैयक्तिक त्याच्यासाठी फोन केलेला होता त्यांना की त्यांनी उचलले नव्हते. मग नंतर फोन केले, आम्ही त्या मंडळाशी बोलून घेतले त्यांच्यासोबत.
म्हणजे त्यांना फोन केल्यानंतर तुमचं काम झालं म्हणून तुमचं मत ओमराजेंना. अजून मामा, मतदान कुणाला करणार, ओमराजे की अर्चनाताई पाटील? खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला शिवसेना पाहिजे.
शिवसेना म्हणजे कोणतं पाहिजे? शिवसेनामध्ये शिंदे गट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, कोणती शिवसेना पाहिजे?
हा, आता ते तेवढं लक्षात नाही आम्हाला.
उमेदवार कोण पाहिजे तुम्हाला? खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
उमेदवार आम्हाला उमेदवार कोण आहे मला माहितीच नाही की.
ओमराजे निंबाळकर, ओमराजे निंबाळकर की
हा हा, आम्ही भाजपकडे आहो बघा.
तुम्ही भाजपकडे?
हा,
उमेदवार कोण आहे माहित नाही तुम्हाला? हा, मग मतदान कुणाला करणार तुम्ही?
आणि कोण करा ना, आम्ही भाजपला करणार मदत.
चिन्ह कोणतं आहे?
चिन्ह घड्याळ.
हा, फक्त चिन्ह बघून मतदान करणार तुम्ही. तुमचं मत?
जे तेवढा माहिती आहे तेवढा सांगा.
मामा, धाराशिवचा खासदार कोण?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील का?
म्हणजे गेल्या 2019 आणि 2020 19 गावं पीक विम्यातून वगळले होते. स्वतः राणा जगजितसिंग यांनी प्रयत्न करून त्यांना शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिले. विमा मिळालेला आहे उस्मानाबाद जिल्ह्यासाठी. जवळजवळ 19 खेडे वगळले होते. केवळ त्यांच्यामुळेच शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. त्यांचं कार्यपद्धती चांगला आहे.
म्हणजे राणादादा पाटील यांच्या कार्यपद्धतीमुळे आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळाल्यामुळं तुमची पसंती उमेदवार अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील यांना.
आणखीन कोण आहे? आपलं मत?
विचारा.
धाराशिवचा खासदार कोण?
धाराशिवच्या खासदार अर्चनाताई पाटील ह्यावे आमची अपेक्षा आहे आणि आम्ही धाराशिवच्या खासदार अर्चनाताईला पाहण्यासाठी आमची तमाम जनता इच्छुक आहे. कारण असं आहे की मोदी साहेब केंद्रातल्या कामाबद्दल चांगल्या काम केलेले आहेत मोदी साहेब, त्यांच्याबद्दल आम्ही राणा जगजितसिंह पाटील यांच्या सोपत्नी अर्चनाताई पाटील यांना निवडून देणार आहोत. आणि त्यांचं वैयक्तिक काम पण काम चांगलं आहे. अर्चनाताई जिल्हा परिषदला उपाध्यक्ष होते. जिल्हा परिषद सदस्याच्या काळात त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये भरपूर महिलांचं असं काम आणि लोकांच्या जनताच्या अडीअडचणी काम त्यांनी स्वतः एक महिला असून त्या मागच्या वेळेस पार पडलेत. तर त्यांना संसदेत पाठवलो तर त्यांनी भरपूर महिलांचं आणि आमच्या छोट्या लोकांचं प्रस्ताव तिथं ठेवतील म्हणून अपेक्षा आहे. त्यांना आम्ही खासदार म्हणून पाहत आहोत.
म्हणजे धाराशिवचे खासदार अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील.
तुमचं मत काय? या समोर या, या समोर या.
ಹೇಳು ಅರ್ಚನಾ ಪಾಟೀಲ್ ಅಂತ.
तुमचं मत काय?
अर्चनाताई पाटील यांना विजय करून निवडून देतो आम्ही.
काय अर्चनाताई पाटील का?
काय शेतकऱ्यांचं काय कामं केलेले आहेत आणि काय नाही बायांचं ते सर्व कामं रोखलेले, पुढं होऊन पुढाकार घेऊन काय कामं केलेले आहेत, त्यामुळे काय ना त्यांना मतदान आम्ही करू लागलेलो आहोत.
ओमराजेंनी कामं केले नाहीत का?
नाही.
अजून तर आपण लोकांचे जनमत जाणून घेत आहोत. तुमचं काय मत आहे?
अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील.
का?
कारण तुम्हाला माहिती आहे, आपल्या भागामध्ये 70% शेतीवर अवलंबून आहे. ओमराजेंना फोन केला की जॉक टॉमी आणून देतात. इथं जॉक टॉमी आणायचा विषय नाही. खासदार म्हणजे शेतकऱ्यांना जे थेट केंद्र शासनाचे जे निगडीत योजना आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आहे. आता पीक विमा 2020 ते 2024 पर्यंत जे थांबलेले होते आणि ते यशस्वीरित्या कोर्टामध्ये लढून आदरणीय राणा जगजितसिंह पाटील यांनी शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून दिला. हे काम खासदारांचं होतं. हे खासदारांचं काम त्यांनी पीक विमा मिळवून न देता जॅक आणि टॉमी देण्यात ते व्यस्त होते. आणि एवढ्या वर्षामध्ये, या 5 वर्षाच्या काळामध्ये आमच्या गावाला 1 रुपयाचा सुद्धा निधी या ठिकाणी मिळाला नाही. त्यामुळं अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांना प्रचंड बहुमताने मी विजय करून देऊ.
आपलं मत? आणखीन कोण आहे मत म्हणणार? चाचा, धाराशिव जिल्ह्याचा खासदार कोण?
ओमराजे निंबाळकर.
का?
सर्वप्रथम मी सांगतो, बीजेपी प्राईम मिनिस्टर, मुख्यमंत्री हे आपले पंतप्रधान आहेत, त्यांनी अनाऊन्स करून राहिले की 400 के पार, 400 के पार नाही, आता तडीपार आहेत.
सोडा सोडा.
आता बीजेपी सरकार तडीपार होणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जे आहे ओमराजे निंबाळकरचं वर्चस्व येणार आहे आणि त्यांच्या सीट येणार आहे.
आणखीन कुणाला मत मांडायचं आहे? काय झालंय? धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
राणा जगजित सिंगच्या घरचे
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील.
पाटील.
काय
बीजेपी.
कशामुळं?
मोदीमुळे.
मोदीमुळं अर्चनाताई पाटील हे तुम्हाला धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार पाहिजे. अजून कोण आहे?
पांडे बोला.
एक मिनिट.
ಮಾತಾಡೋ.
तर आपण हा बोला सर.
केंद्रामध्ये मोदी सरकार, नेता मोदी सरकार पाहिजे म्हणून आम्ही बीजेपीला मतदान करणार आहे.
केंद्रामध्ये मोदी सरकार पाहिजे म्हणून बीजेपीला मतदान करणार आहेत, असे मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केलेले आहे. कोण आहे अजून कोण मत
केंद्र सरकारचे कामं खूप चांगले असल्यामुळं आणि राणा जगजितसिंग पाटील ही म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप चांगले प्रयत्न करत आहेत. पीक विम्यासाठी त्यांनी कोर्टात बरेच वर्ष लढले, शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिले आणि अर्चनाताईंना मत म्हणजे आमचं नरेंद्र मोदींना मत, म्हणून आम्ही अर्चनाताई पाटील यांना मतदान करतो.
पीक विम्यासाठी ओमराजे पण लढले होते.
अहो लढले होते, पण प्रयत्नांना यश कोणाचं आलं? कोणाच्या प्रयत्नांना यश आलं? राणा जगजितसिंग पाटील यांच्या प्रयत्नांना यश आलं.
मग धाराशिवचा खासदार कोण?
राणा अर्चनाताई पाटील.
हा सर, केसर जवळग्यात पारावरील गप्पा. आज आपण कट्ट्यावर बसलेलो आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, काही तरुण नागरिक आहेत. तर मामा, लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत. उस्मानाबाद लोकसभेसाठी म्हणजे धाराशिव जिल्ह्यासाठी तुम्हाला खासदार कोण पाहिजे?
आम्ही काय बी सांगू शकत नाही आम्ही.
तुम्ही सांगा मामा, कोण पाहिजे खासदार? कोण पाहिजे? अर्चनाताई पाटील की ओमराजे निंबाळकर?
हा हा, ते पाहिजे.
कोण पाहिजे?
निंबाळकर.
निंबाळकर पाहिजे का? निंबाळकर का पाहिजे?
तेवढं आम्हाला हे होत नाही हो, तिकडे बोला.
बर, अजून कोण आहे? बोला.
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील का? अर्चनाताई पाटील का पाहिजे?
म्हणजे वरती सत्तेसाठी खाली खासदार तोच पाहिजे.
हा, म्हणजे केंद्रामध्ये बीजेपी,
केंद्रामध्ये बीजेपी असल्यामुळं खाली बीजेपीच खासदार पाहिजे.
आणखीन कोण आहे?
ನಮ್ಗೆ ಹೇಳೋಕ್ ಬರಲ್ಲ.
ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗ್ ಬರ್ತದ ಹಂಗ ಹೇಳ್ರಿ, ಕನ್ನಡ ಹೇಳ್ರಿ. अर्चनाताई पाटील आणि ओमराजे निंबाळकर.
ನಮಗ್ ಮೋದಿ ಬೇಕ್ರಿ.
ಮೋದಿ ಬೇಕು.
ಹ್ಮ್.
अर्चनाताई ಪಾಟೀಲ್ ಯಾರ್ ನಿಂತಾರೆ?
ಯಾಕಡೆ ನಿಂತಾರ?
अर्चनाताई पाटील हे महायुतीच्या उमेदवार आहेत मोदीकडून.
ಹಾ ಹಾ, अर्चना पाटील पाहिजे.
म्हणजे तुम्हाला मोदी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे?
अर्चनाबाई पाटील.
अर्चनाताई पाटील पाहिजे. हा, अजून कोण आहेत? साहेब, आपलं मत काय?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील का? अर्चनाताई पाटील का?
का राहू न राहू आम्हाला तेच पसंत आहे की उमेदवार.
म्हणजे तुम्हाला धाराशिव जिल्ह्यासाठी अर्चनाताई पाटील खासदार पाहिजे. जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे आपल्याला?
कोण पाहिजे?
अर्चनाताई पाटील की ओमराजे निंबाळकर?
आता दुसऱ्याला विचारा, आम्हाला कशाला.
सांगा, तुमचं मत मांडा.
आम्ही अजून ठरवलंच नाही हो.
अजून ठरवलेलं नाही. तुम्ही मतदान करणार ना?
हा, मतदान करणार.
तर आपल्यासोबत महिला भगिनी पण आहेत. ताई, लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, म्हणजे देशाचं निवडणूक लागलेलं आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी तुम्हाला खासदार म्हणून ओमराजे निंबाळकर पाहिजे की अर्चनाताई पाटील पाहिजे?
ते आम्हाला काय बी कोण बी पाहिजे, आम्हाला सगळेच पाहिजे, नाही म्हणत नाही. आमचं काय बी नाही, आमचे नवरे मरून गेला, 4 लेकरं आहेत, आम्ही कसं करून खाता काय करून खाता आम्हाला माहित आहे. तर आम्हाला कशाची सोय नाही, त्या मुरुम गावात राहून बी सोय नाही. बँकेत कोणतं बी कागदपत्र काढायला गेलं तर आम्हाला कोणतं साहेब आम्हाला धरून बघत नाही, आणि कुठं पण गेलं तर आम्हाला हे करत नाही. मग तिथं काय करायचं आम्ही? सगळेजण म्हणतात आता या, उद्या या, परवा या, तुमचे कामं करत ना, का करत ना म्हणतात, आणि मोठे मोठे लोकांचं पटापटा घेतात. आम्ही गरीब गोष्टी, आम्ही कुठं पण जावायचं?
मतदान करणार का 7 मेला?
हा, करता की ना करा, काय करा, मतदान करायचं आम्हाला माहित आहे, मतदान करावंच लागतंय. मग
मतदान कुणाला करणार, नरेंद्र मोदी की राहुल गांधीला?
तेव्हा आमच्या मनाला कोणाला येतं आम्ही त्यांना घालताच की नाही म्हणत ना. मतदान हाय आमच्याजवळ, मतदान करायचंच आहे, करताच आम्हाला. आम्हाला कशाची तर सोय केलं तरच करतो आम्ही मतदान बघा.
धन्यवाद.
मग काय.
अजून
बोला.
धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे तुम्हाला, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील?
खासदार ओमराजे निंबाळकर.
का?
गावासाठी सोयी सुविधा करते त्यांनी कंटिन्यू. हा, गावात येते जाते ओमराजे निंबाळकर साहेब. हा, रस्ते सुविधा त्यांनीच करते. हा.
म्हणजे गावामध्ये सुद्धा त्यांनीच आणल्या.
हो.
अजून कोण? ताई, लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, तर देशामध्ये आपल्याला मोदी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे?
मोदीजीच पाहिजे आणि मोदी की गॅरंटी. मोदीजींनी एवढं महिलांसाठी केलेलं आहे की खूप छान काम केलेलं आहे. त्यांनाच मी तर मतदान करणार आहे. माझं हे वैयक्तिक मत आहे. आम्हाला मोदीजी पाहिजे.
आम्हाला पण मोदीजीच पाहिजे. आम्हाला पण मोदीजी पाहिजे.
आम्हाला पण मोदीजी पाहिजे. काय कारण की आपल्या देशाचं त्याने खूप काही प्रगती केलेलं आहे, यासाठी आम्हाला मोदीच पाहिजे. आमचं वोट मोदीलाच आहे.
म्हणजे आपलं मत मोदीला. तुमचं मत?
मी हनुमंत बसवणप्पा बोळशेट्टे, राहणार केसरजवळगा. या सभेला मोदी साहेबांनाच जिंकवलं पाहिजे आणि मोदी साहेबच जिंकून येणार हे खात्री.
धाराशिव जिल्ह्यासाठी अर्चनाताई पाटील तुम्हाला खासदार पाहिजे.
हा, अर्चनाताई पाटील आम्हाला खासदार पाहिजे. मी काय जास्त सांगू इच्छित नाही. अर्चनाताई पाटील खासदार पाहिजे आम्हाला, त्यांनाच मी हे सांगू.
मोदीचं खंबीर नेतृत्व हे देशाला गरज आहे आणि भाजपलाच आम्ही मत टाकणार आहे आणि निवडून त्यांनीच येणार आहेत.
म्हणजे धाराशिवसाठी तुम्हाला अर्चनाताई पाटील खासदार पाहिजे.
अर्चना पाटीलच पाहिजे.
म्हणजे देशासाठी नरेंद्र मोदी हे खंबीर नेतृत्व आहे आणि या खंबीर नेतृत्वाला आम्ही देशाला गरज आहे असे जनमत केसर जवळगाकरांनी मांडलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी तुम्हाला खासदार कोण पाहिजे, अर्चनाताई पाटील की ओमराजे निंबाळकर?
अर्चनाताई पाटील.
का अर्चनाताई पाटील का?
विकास केलेला आहे.
काय काय विकास केलेला आहे?
शेतकऱ्यासाठी पीक विमा हे सगळे गोष्टी केलेल्या.
तुमचं मत काय?
त्यांनाच मत भेटले पाहिजे, तेच आले पाहिजे.
अर्चनाताई पाटील. तुमचं मत?
अर्चनाताई पाटील.
तुमचं मत?
अर्चनाताई पाटील.
तुमचं मत?
अर्चनाताई पाटील.
तुमचं?
अर्चनाताई पाटील. अर्चनाताई पाटील.
ओमराजे निंबाळकर नको? जरा जनमत द्या. धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे तुम्हाला, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील. धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील? साहेब, धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील. साहेब, तुमचं मत काय?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे तुम्हाला, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील?
अर्चनाताई पाटील.
का?
काम चांगले म्हणून.
कामे चांगले आहेत. तुमचं मत काय?
सांगितलं ते असं काय?
तुमचं मत अर्चनाताई पाटील की ओमराजे निंबाळकर?
आम्ही मतदानच नाही आमचं आहे.
हा. तुमचं मत?
चंद्रकांत कुंभार.
हा?
चंद्रकांत कुंभार.
धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे तुम्हाला, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील?
हे बघा, कामाशी मतलब आहे.
हा.
हा, काम कोण करते त्यांना मतदान करायचं.
मग तुम्हाला पसंतीचा उमेदवार कोण तुमच्या?
हे बघा, पसंत म्हणजे दिल्लीमध्ये मोदी आहे, ते म्हणजे अचानक याला घालावं लागते.
हा.
काम म्हणजे ओमराजेचं आहे. हा, काम गरीबाचा फोन होता तर ओमराजे.
म्हणजे दिल्लीत मोदी सरकार असल्यामुळे अर्चनाताईला मतदान करावं लागेल, पण काम ओमराजेचं चांगलं आहे.
ओमराजेचं काम चांगलं आहे.
मग आता मतदान
दिल्लीसाठी म्हणजे अर्चनाताईला घालावं लागते. हा.
धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील?
घड्याळ घड्याळ.
अर्चनाताई पाटील. कोण पाहिजे?
अर्चनाताई पाटील.
धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
अर्चना पाटील.
अर्चनाताई पाटील. मामा, धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
अर्चनाताई पाटील.
धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे तुम्हाला, अर्चनाताई पाटील की ओमराजे निंबाळकर?
काय ह्यांनीच बोलणार बुवा.
काय मत आहे तुमचं म्हणा?
आम्ही आता ओमराज निंबाळकर.
अर्चनाताई पाटील.
आम्हाला
कमळ भेटा नाही तो बेटा.
धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण?
ओनली ओम दादा.
ओनली ओमदादा.
अब की बार 400 तड़ी पार, ओनली ओम दादा. अब की बार 400 पार है ना.
हा.
ये
म्हणजे 400 पारला तडीपार करताय. ओनली ओनली ओमदादा तुम्हाला.
तड़ी पार करता हूँ मैं, हो तड़ी पार. ओनली ओम दादा. हो.
धाराशिव जिल्ह्यासाठी खासदार कोण पाहिजे, ओमराजे निंबाळकर की अर्चनाताई पाटील?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर, अर्चनाताई पाटील का नको?
नहीं ते अपन ये बोलतो ओमराजे अच्छा आदमी है वो. वो अच्छा आदमी है. जब भी हम फोन लगाएंगे करेंगे तो ना फोन लगा के हमारा सवाल क्लोज करता है वो. कभी लगाओ फोन, एक मिनट भी जाए ये नहीं था. हाँ, तुम 2 मिनट रुको यहाँ बोलते हैं. उसके लिए ना चप्पल पहन, चप्पल छोड़ा मैं अभी चप्पल वो निवडणूक हुए तक मैं ये होता नहीं. जिस दिन रिजल्ट लगेगा ना उस दिन चप्पल पहनूंगा.
म्हणजे जोपर्यंत निवडणूक होऊन ओमराजे निंबाळकर निवडून येणार नाहीत तोपर्यंत मी चप्पल नेसणार नाही, असे मत यावेळेस नागरिकांनी व्यक्त केलेलं आहे. आपलं नाव सर?
महताब अजगली इनामदार.
तर आता आपण आहोत महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील शेवटचं गाव म्हणजे केसरजवळगा आणि या केसरजवळगा गावामध्ये आपण नागरिकांचं जनमत जाणून घेतलेलं आहे आणि त्या जनमतच्या माध्यमातून नागरिकांनी आपलं मत मांडलेलं आहे आणि त्या मताच्या माध्यमातून कर्मदंडचा जो ग्राउंड रिपोर्ट आहे त्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून धाराशिवचा खासदार कोण या माध्यमातून आपल्याला ग्राउंड रिपोर्टमधून नक्की कळणार आहे. कर्मदंड मराठी वर्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. मी संपादक डॉक्टर रामलिंग पुराणे, कॅमेरामन हुसेन नुरशे सोबत. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.